कुंभ राशीच्या प्रिय लोकांनो, हा व्हिडिओ तुम्ही योगायोगाने पाहत नाही आहात, कारण जे लोक खूप काही सहन करतात त्यांच्यापर्यंत अशी माहिती पोहोचते. तुमचं आयुष्य बाहेरून शांत दिसतं तरी आतून तुम्ही खूप थकलेले आहात. सतत एकच प्रश्न मनात फिरतो, आपल्या आयुष्यात कधी बदल येणार? तुम्ही कुणाला काही सांगितलं नाही, पण देवाने सगळं पाहिलं आहे. रडलेले क्षण, अपमान, गिळलेले दिवस, एकटे बसून केलेली प्रार्थना, काहीच व्यर्थ गेलं नाही. 25 डिसेंबर नंतर कुंभ राशीच्या आयुष्यात असा काळ सुरू होतोय जो फक्त बदलाचा नाही तर न्यायाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटचा संदेश तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या भीतीला उत्तर देईल. कदाचित या शब्दांमुळे तुमच्या डोळ्यात पाणी येईल आणि तेच या भविष्यवाणीचं खरं प्रमाण असेल. नंबर 1 आहे, थांबलेली गोष्ट अचानक पूर्ण होणार. जिथे आशाच संपली होती तिथून सुरुवात. कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात एक मोठा प्रश्न आहे जो खूप काळापासून प्रलंबित आहे. तुम्ही प्रयत्न केले, लोकांकडे गेलात, अर्ज भरले, वाट पाहिली, पण प्रत्येक वेळी उत्तर एकच मिळालं, थोडं थांबा. या थांबण्याने तुम्ही आतून तुटलात. अनेक वेळा वाटलं आपल्याच नशिबात असंच आहे. पण 25 डिसेंबर नंतर ग्रहांची अशी जबरदस्त उलथापालथ होते की जो गोष्ट महिन्यांपासून, काहींच्या बाबतीत वर्षांपासून अडकली होती ती अचानक पुढे सरकते. ही पूर्णता हळूहळू नाही तर धक्कादायक वेगाने येईल. एक फोन कॉल, एक मेल, एक व्यक्तीची अचानक मदत आणि तुमचं आयुष्य वेगळ्या दिशेने वळेल. त्या क्षणी तुम्हाला कळेल, देव शांत बसलेला नव्हता, तो योग्य वेळेची वाट पाहत होता. नंबर 2 आहे, पैशाशी संबंधित सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी, जी तुमचं आयुष्य हलकं करेल. कर्क राशीच्या लोकांनी पैशाचा ताण कोणालाही न सांगता सहन केला आहे. घरच्यांसमोर मजबूत राहिलात, पण एकटे असताना डोळे भरून येत होते. 25 डिसेंबर नंतर अशी आर्थिक बातमी मिळेल जी फक्त पैशापुरती मर्यादित नसेल तर मानसिक दिलासा देणारी असेल. अडकलेले पैसे जे परत येणार नाहीत असं वाटत होतं ते अचानक मिळतील. नोकरीतून प्रमोशन, पगारवाढ किंवा व्यवसायात अनपेक्षित फायदा होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा असं वाटेल की आता मी घरच्यांसाठी काहीतरी करू शकतो. हा क्षण कुंभ राशीसाठी अत्यंत भावनिक असेल, कारण तुम्ही इतरांसाठी जगलात, आता थोडंसं स्वतःसाठी जगायला सुरुवात होईल. नंबर 3 आहे, नात्यांमध्ये झालेले नुकसान भरून निघणार, सत्य उघड होणार. कुंभ राशी प्रेमाने वागते, पण बदल्यात वेदना मिळाल्या. ज्यांच्यावर सर्वात जास्त विश्वास ठेवला त्यांनीच दुखावलं. काही नाती तुमच्या शांततेवर भारी पडली, पण तरीही तुम्ही ती सोडली नाहीत. 25 डिसेंबर नंतर नात्यांमध्ये मोठा खुलासा होणार आहे. खोटं बोलणारे, दुटप्पी वागणारे लोक स्वतःकडे उघडे पडतील आणि जे खरंच तुमच्यावर प्रेम करतात ते पुढे येतील. काही कुंभ राशीच्या आयुष्यात जुनी व्यक्ती माफी मागण्यासाठी परत येऊ शकते, तर काहींच्या आयुष्यात पूर्णपणे नवीन, प्रामाणिक आणि सुरक्षित नातं सुरू होईल. या बदलामुळे तुमच्या मनावरचा वर्षानुवर्षाचा भार हलका होईल. तुम्हाला कळेल, सगळे लोक वाईट नसतात, फक्त वेळ चुकीची होती.
नंबर 4 आहे मनाला खोलवर शांती देणारी बातमी, जी आतून सावरून टाकेल. कुंभ राशीचे लोक सतत बाहेरच्या जगासाठी मजबूत असतात, पण आतून मन खूप थकलं आहे. तुम्ही अनेकदा हसलात, पण ते हसू खोटं होतं. रात्री झोप लागत नव्हती, भविष्याची भीती डोक्यात फिरत होती. 25 डिसेंबर नंतर अशी एक बातमी मिळेल जी ऐकताच तुमचं मन शांत होईल. ती बातमी फार मोठी नसू शकते, पण ती तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या भीतीवर औषध ठरेल. ज्या गोष्टींची काळजी तुम्ही रोज करत होता ती आता संपत चालली आहे हे कळेल. त्या दिवशी तुम्ही पहिल्यांदा मनापासून शांत झोप घ्याल. कोणताही विचार, कोणतीही भीती नको, फक्त समाधान. नंबर 5 आहे देवाचा स्पष्ट संकेत, आता तुझी वेळ आहे. कुंभ राशीच्या लोकांनी कोणाकडूनही अपेक्षा न ठेवता चांगलं कर्म केलं. कधी अपमान सहन केला, कधी दुर्लक्ष, तरीही वाईट मार्ग निवडला नाही. 25 डिसेंबर नंतर तुम्हाला वारंवार असे संकेत मिळतील की हा सगळा संघर्ष व्यर्थ नव्हता. एखादं वाक्य अचानक कानावर पडेल, एखादं स्वप्न पुन्हा पुन्हा पडेल, एखादी घटना तुम्हाला आतून हलवून टाकेल. हे योगायोग नाहीत, हा देवाचा इशारा आहे की आता तुमच्या आयुष्यात नवीन पर्व सुरू होणार आहे. ज्यांनी तुम्हाला हलकं समजलं त्यांनाच तुमचं महत्त्व कळेल. नंबर 6 आहे डोळ्यांतून अश्रू येण्याचं खरं कारण. दुःखाचं नव्हे तर विजयाचं. हे अश्रू वेदनेचे नसतील, हे अश्रू असतील कारण तुम्ही खूप काही गमावून स्वतःला वाचवलं. तुम्ही हार मानली नाही, तुम्ही देवाला दोषही दिला नाही, तुम्ही सगळं सहन करूनही माणूसपण सोडलं नाही. 25 डिसेंबर नंतर जेव्हा पहिली खुशखबर समोर येईल तेव्हा डोळ्यातून अश्रू आपोआप येतील. त्या क्षणी तुम्हाला जाणवेल, हो, आता खरंच माझी वेळ आली आहे. कुंभ राशीच्या लोकांनो, आता मागे वळून पाहिल्यावर तुम्हाला कळेल की सगळा संघर्ष तुम्हाला मोडण्यासाठी नव्हता, तर घडवण्यासाठी होता. जे तुटलं ते कायमचं तुटावं म्हणून नव्हतं, तर तुमच्यासाठी चांगलं काहीतरी जागा तयार व्हावी म्हणून होतं. 25 डिसेंबर नंतर मिळणारी खुशखबर तुमचं आयुष्य दोन भागात विभागेल. एक भाग ज्यात तुम्ही फक्त सहन केलं आणि दुसरा भाग ज्यात तुम्ही खरंच जगायला सुरुवात केली. देव उशिरा करतो पण अन्याय करत नाही, आणि जे लोक शांतपणे वेदना सहन करतात त्यांना तो मोठ्या आशीर्वादाने भरून काढतो. हा काळ तुमचा आहे. विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि जे येणार आहे त्यासाठी मन उघडं ठेवा, कारण आता जे अश्रू येणार आहेत ते वेदनेचे नाहीत, तर ते तुमच्या विजयाचे असतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीचे अंगठी हवे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.